पांडू तात्या वारकरी संप्रदायातील हरिनामाचा जप करत असताना 15 दिवसांपूर्वी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते खाली कोसळले. त्यांना तात्काळ दवाखान्यात हलवले. अनेक प्रयत्नांनंतर रात्री अखेर डॉक्टरांनी त्यांचे निधन झाल्याचे जाहीर केले. घरी अंत्यविधीची तयारी सुरू झाली आणि ॲम्ब्युलन्समधून तात्यांना घरी नेताना रस्त्यात बसलेल्या धक्क्याने त्यांची पुन्हा हालचाल सुरू झाली. त्यांना पुन्हा दवाखान्यात दाखल केले. 15 दिवस त्यांच्यावर उपचार झाले आणि त्यानंतर नव्या दमाने ते पुन्हा सोमवारी घरी परतले आहे. हा कुठल्या सिनेमातील प्रसंग नाही, तर प्रत्यक्ष कसबा बावडा येथील उल्पेमळा परिसरात घडलेली ही घटना आहे. पांडुतात्यांचे संपूर्ण नाव पांडुरंग रामा उल्पे. वयाच्या 10व्या वर्षापासूनच ते वारकरी संप्रदायात आहेत. शेतमजूर म्हणून काम करताना आयुष्याच्या 65तही ते हरिनामात तल्लीन होतात. 16 डिसेंबरला सकाळी ते हरिनामाचा जप करत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. काहीतरी आवाज आल्याची चाहूल लागताच पत्नी बाळाबाई बाहेर आल्या. घामाघूम झालेले तात्या जमिनीवर पडले होते. त्यांनी शेजाऱ्यांना हाक दिली. तात्काळ गंगावेस येथील एका दवाखान्यात त्यांना आणण्यात आले. रात्री 11:30पर्यंत डॉक्टरांचे प्रयत्न सुरू होते, पण अखेर त्यांनी तात्यांची प्राणज्योत मालवल्याचे जाहीर केले. काही मिनिटातच ही बातमी कसबा बावडा परिसरात पोचली आणि अंत्यविधीची तयारी सुरू झाली. पै पाहुणे, परिसरातील नागरिकांसह वारकरीही एकटवले. दरम्यान ॲम्ब्युलन्समधून तात्यांना घरी आणताना त्यांची हालचाल होत असल्याचे लक्षात आले. नातेवाईकांनीही पुन्हा कदमवाडी येथील दवाखान्यात ॲम्ब्युलन्स नेण्यास सांगितले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू झाले. तात्यांचे शरीर हळूहळू उपचाराला प्रतिसाद देऊ लागले. तात्या शुद्धीवर आले आणि पुन्हा नव्या आत्मविश्वासाने स्वतःच्या पायावर उभे राहिले. सोमवारी त्यांचे नव्या दमाने घरी स्वागत झाले. तात्यांच्या मुखातून सुरू होता विठ्ठल विठ्ठलचा गजर आणि घरची मंडळी सांगत होती, ही सारी पांडुरंगाचीच कृपा.